नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. 10वी 12वीच्या परीक्षा जवळ येत आहेत आणि आजचा व्हिडिओ खास विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी. तर तुम्हालाही परीक्षेच्या आधी टेन्शन, अँझायटी, भीती, कॉन्फिडन्स कमी, concentration कमी, केलेलं लक्षात न राहणं, अभ्यासाच्या वेळी खूप दडपण येणं, पुन्हा पुन्हा पेपरमध्ये त्याच चुका करणं किंवा पेपर लिहिताना होणारी घाई, धांदरटपणा, सगळं येत असूनही आयत्या वेळेस काहीही आठवत नाही, ब्लँक होणं, हे सगळी जी काही लक्षणं आहेत ना, कॉन्फिडन्स कमी, concentration कमी, कन्फ्युजन जास्त, या सगळ्या लक्षणांवर पुष्पौषधी खूप चांगलं काम करते आणि परीक्षेच्या आधी एक महिना तुम्ही हे सुरू करू शकता. मॅजिकल रिझल्ट्स तुम्हाला दिसतील. आणि ॲज अ डॉक्टर याला मी बघत असते नेहमी की दरवर्षी आपण हे एक्झाम कॉम्बिनेशन परीक्षेच्या आधी एक महिना आपण मुलांसाठी हे चालू करतो आणि याचे खूप चांगले रिझल्ट्स आहेत. साईड इफेक्ट्स अजिबात नाहीत आणि तुम्ही हे ऑर्डर करू शकता घर बसल्या. 9370319591 या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. तुमच्या मुलाला काय त्रास होतोय हे तुम्ही मला व्हॉट्सअप करायचं आणि घर पोच तुमच्या औषधं पोचवली जातील. धन्यवाद.